नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. उगवली सोनेरी पहाट, उगवली सोनेरी पहाट, अन मिटला अंधार युगायुगांचा, मिटला अंधार युगायुगांचा, फडकला तिरंगा दिमाखाने, अन मराठवाड्यानेही सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा, मराठवाड्यानेही सोहळा पाहिला स्वातंत्र्याचा. सन्माननीय व्यासपीठ, इथे जमलेले मान्यवर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, अखेर 17 सप्टेंबर 1948 या दिवशी स्वातंत्र्याचा सूर्य मराठवाड्यात दिमाखाने उगवला. मराठवाडा निजामांच्या जुलमी अत्याचारातून मुक्त झाला आणि स्वातंत्र्याची सोनेरी पहाट मराठवाड्यातील जनतेने पाहिली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण तरीही आपल्या मराठवाडा मात्र निजामाच्या गुलामगिरीत अडकलेला होता. भारतातील अनेक संस्थाने स्वातंत्र्यानंतर भारतात विलीन झाली, परंतु जुनागड, जम्मू काश्मीर व हैदराबादच्या संस्थानिकांनी विलिनीकरणास नकार दिला. कालांतराने जुनागड व जम्मू काश्मीर ही संस्थाने भारतात विलीन झाली, परंतु भारताच्या मधोमध असलेल्या हैदराबादच्या निजामाने विलिनीकरणास नकार दिला. निजामाला त्यांचे स्वतंत्र राष्ट्र निर्माण करायचे होते. याच हैदराबाद संस्थानात मराठवाडा होता. येथील जनतेने निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे या जनतेचा बंदोबस्त करण्यासाठी निजामाने कासिम रझवीच्या नेतृत्वाखाली एक संघटना निर्माण केली. यातील लोकांनी त्यांच्या संघटनेला रझाकार हे नाव दिले. हे रझाकार गावोगावी जाऊन जनतेवर अत्याचार करत, कत्तली करत होते. जबरदस्तीने धर्मांतरण करून घेत होते. जनतेने या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली लढा देण्याचे ठरवले.
मराठवाड्याच्या मुक्तीसाठी जीवाची पर्वा न करता सारे प्राणपणाने लढले, पण निजाम काही केल्या दाद देत नव्हता. तेव्हा तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाईचे आदेश दिले होते. 13 सप्टेंबर 1948 रोजी सरकारी फौजा हैदराबाद संस्थानात घुसवल्या आणि निजामावर त्यांनी दबाव आणला. निजामाचा अखेर पराभव झाला. अखेरीस 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला. मराठवाड्याची निजामाच्या गुलामगिरीतून मुक्तता झाली आणि मराठवाड्यानेही मोकळा श्वास घेतला. हैदराबाद संस्थानात तिरंगा फडकला. हैदराबाद संस्थानातील अन्यायी राजवटीविरुद्धचा लढा मराठवाड्यातील जनतेनं यशस्वी केला. म्हणूनच 17 सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. सर्वांना माझ्याकडून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझे दोन शब्द इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचे सोनेरी स्पर्श हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.